ओम सतनमो जय गुरुजी को आदेश बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहेब चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूजी गुरु गोरखनाथ बाबा को आदेश, नवनाथ सिद्ध हो आदेश, अलख निरंजनादेश. या विशेष भागामध्ये आपण गुरुचरित्राचं पारायण किंवा गुरुचरित्राच्या पारायणाविषयी असलेले जे काही संदर्भ किंवा महत्त्वाचे मुद्दे, ज्याच्यामध्ये गुरुचरित्र पारायण कसे करावे, त्याचे नियम काय आहे, स्त्रिया गुरुचरित्राचं पारायण करू शकतात का, इतर गुरुचरित्राच्या पारायणाच्या संदर्भात कोणकोणते नियम खऱ्या अर्थी फॉलो करणं महत्त्वाचं आहे, ते नियम पाळणे महत्त्वाचं आहे, त्याच्यामध्ये काय खबरदारी घ्यावी, कशा रीतीने आपल्याला दत्त महाराजांची प्रसन्नता आपल्यावरती ओढावून घेता येते, ह्या सर्व गोष्टीवरती आज आपण चर्चा आजच्या व्हिडिओमध्ये खास करून करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ संपूर्णपणे पाहण्याचा अवश्यपणे प्रयत्न करा. सर्वप्रथम आपण हे समजून घेऊयात की दत्तात्रय जयंती ही नक्की कधी येत आहे. दत्तात्रय जयंती ही दिनांक 14 डिसेंबर 2024 या दिवशी वार आहे शनिवार, या दिवशी दत्त महाराजांची जयंती आहे. म्हणजे आपण त्याच दिवशी दत्त जन्मोत्सव हा साजरा करणार आहोत. मग दत्तजन्म कधी होतो, तर दत्तजन्माचा जो वेळ किंवा मुहूर्त खास करून जो गणला गेलेला आहे तो आहे सायंकाळचा 6:05. म्हणजे जे आपण पाहतो की दत्तजन्माला जे फुले पडली जातात, दत्त महाराजांचा पाळणा केला जातो, हा सायंकाळचा 6:05 जो टाईम असतो यावेळेस दत्त अवतार हा प्रकट झालेला आहे असं आपल्याला पुराणामध्ये वर्णन येते. त्यामुळे दत्तजन्म हा सालाबादप्रमाणे यावर्षीसुद्धा सायंकाळी 6:05 नंतर हा साजरा केला जाणार आहे. आता आपण येऊया गुरुचरित्र या पारायणावरती. तुम्हाला हे माहिती आहे की नवनाथ पारायणामध्ये 40 अध्याय येतात किंवा नाथ संप्रदायाविषयी, नाथ पारायणाविषयी आजपर्यंत आपण चॅनलच्या माध्यमातून भरपूर मोठ्या प्रमाणावरती माहिती देण्याचा प्रयत्न केला, नाथ संप्रदायाविषयी माहिती देण्याचा प्रयत्न केला, करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अविरतपणे हा प्रयत्न आपण सदैव करत राहूयात. आज आपण दत्त महाराजांचं जे गुरुचरित्र आहे, जसं आपण नवनाथांचं नवनाथ पारायण करताना जे मालू कवी विरचित नाथ संप्रदायांचा जो परमपवित्र असा आद्य ग्रंथ आहे नवनाथ भक्तिसार, हे आपल्याला माहिती आहे, त्याचं आपण वाचन करतो, पारायण करतो. त्याच अनुषंगाने दत्त महाराजांच्या किंवा दत्त संप्रदायामध्ये गुरुचरित्र हा आद्य आणि प्रामाणिक ग्रंथ हा मानला गेलेला आहे, जो थोडक्यामध्ये असं म्हणूयात की भक्तांना एक पद्धतीचा किंवा एक प्रकारे लाभलेला हा परीस आहे. परीस कशाला म्हणतात याची समजून घ्या. परीस त्या वस्तूला म्हणतात की ज्या अनुषंगाने एखाद्या लोखंडाला किंवा एखाद्या धातूला जरी परीसचा स्पर्श झाला तर त्याचं सोनं करायची ताकद त्याच्यामध्ये असते. त्याच अनुषंगाची कुठेतरी ताकद ती किमया ही गुरुचरित्रामध्ये सुद्धा आहे. एवढी भयंकर किंवा अफाट रूपी ताकद ही गुरुचरित्रामध्ये आहे. त्यामुळे गुरुचरित्र करणारा प्रत्येक साधकाला त्याचा अनुभव हा निश्चितपणे येतो. आणि ज्या अर्थी आपल्याला माहिती आहे की नाथ संप्रदायामध्ये नाथ महाराज हे संजीवन आहेत, त्याच अनुषंगाने दत्त महाराज किंवा यतिरूप वैराग्यधारी दत्त महाराज सुद्धा हे या कलियुगामध्ये संजीवन आहेत. म्हणजे ते यतिरूपाने सर्वत्रपणे भ्रमण करणारे आणि ज्याला आपण म्हणूया की ज्या ज्या वेळेस एखाद्या भक्ताला दर्शन देण्याची वेळ येते किंवा ज्या ज्या वेळेस एखाद्या भक्ता संकटात अडकलेला असेल त्यावेळेस दत्त महाराज हे दृश्य, अदृश्य किंवा प्रकट रूपाने आजही त्या भक्ताला अनुभव किंवा त्याची प्रचिती हे निश्चितपणे देतात. त्यामुळे दत्त महाराज हे संन्यासी वैरागी जरी असेल तर ते परम, थोडक्यामध्ये आपण ज्याला म्हणूयात की धावून येणारे दैवत हे दत्त महाराज हे निश्चितपणे आहे. त्यामुळे एक ज्या अनुषंगाने आपण वारकरी संप्रदाय पाहतो, वैष्णव संप्रदाय पाहतो किंवा शैव संप्रदाय पाहतो, त्याच अनुषंगाने आमचा नाथपंथ नाथ संप्रदाय पाहतो, त्याच अनुषंगाने दत्त संप्रदाय सुद्धा त्याची महती किमया ही निश्चितपणे अनादी काळापासून वर्तमान स्थितीतल्या काळापर्यंत हा राखून आहे. आणि बट ऑब्वियसली तर तुम्हाला माहिती आहे की नाथ संप्रदायाचे आद्य हे शंभूदेव म्हणजेच महादेव आहेत आणि दत्त महाराज हे सर्व नाथांचे प्रमुख, ज्यांना आम्ही मत्स्येंद्रनाथ महाराज म्हणतो, ह्या मत्स्येंद्रनाथांचे गुरुसुद्धा एवं आणखीन दोन नाथांचे गुरुसुद्धा हे दत्त महाराजच आहेत. दत्त महाराजांच्या अवतारांचं वर्णन करताना मी म्हणेल की ज्या अनुषंगाने आपल्याला माहिती आहे की शास्त्रामध्ये जे वर्णन ते दत्तप्रभूंचा जो प्रथम अवतार झाला त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरा अवतार हा श्रीमंत नरसिंह सरस्वती महाराज, तर तिसरे अवतार हे swami samarath मानले जातात. मग गुरुचरित्रामध्ये जे वर्णन मिळते, खास करून गुरुचरित्र हा नरसिंह सरस्वतींची किमया लीला यांच्याशी निगडीत असलेला किंवा त्यांच्या वर्णनांनी युक्त असलेला ग्रंथ खास करून हा मानला गेला आहे. आजही गुरुचरित्र पठण करणाऱ्या व्यक्तिरेखेला नरसिंह सरस्वती महाराज, श्रीपाद श्रीवल्लभ महाराज, थोडक्यात दत्त महाराज हे या ना त्या कारणानेही प्रचिती निश्चितपणे देतात. ज्या अर्थाने, ज्या अनुषंगाने नाथ संप्रदायामधला आद्य ग्रंथ ज्याला आम्ही नवनाथ भक्तिसार म्हणतो, याचे 40 अध्याय हे प्रमाणित मानले गेले जे स्पष्ट आहेत. त्याच अनुषंगाने गुरुचरित्राच्या अध्यायाच्या बाबतीमध्ये विचार केला तर याचे 52 अध्याय पडतात आणि ह्या 52 अध्यायाचं पारायण हे प्रत्येक व्यक्तिरेखा साप्ताहिक पारायण म्हणा, 3 दिवसीय पारायण, काही काही व्यक्तिरेखा एका दिवसांचे सुद्धा पारायण दत्त संप्रदायामध्ये थोडक्यामध्ये गुरुचरित्र सुद्धा करणारे व्यक्तिरेखा आहेत. आणि पहा, आपलं सांसारिक जीवन जगत असताना संसाररूपी या देहामध्ये प्रत्येक व्यक्तिरेखा हा प्रत्येक महिन्यालाच पारायण करणं असं नाहीये. ज्या अर्थी आपण पाहतो की खास करून श्रावण महिन्यामध्ये नाथ संप्रदायाचं भक्तिसार, थोडक्यामध्ये नवनाथ भक्तिसार असेल आणि दत्त जयंतीच्या वेळेस हे दत्त महाराजांचं जे आहे गुरुचरित्र याचं पारायण करणाऱ्यांची संख्या ही जास्त असते. थोडक्यामध्ये घराघरात हे पारायण होतात. जसे नवरात्रीमध्ये नवदुर्गेचं आपण सप्तशती याची माहिती दिली किंवा नवरात्रीमध्ये जी सप्तशतीचा पाठ प्रत्येक घराघरामध्ये होताना आपल्याला दिसतो, त्याच अनुषंगाने दत्त महाराजांच्या दत्त जयंतीच्या अगोदरच किमान एक आठवडापूर्वीच ज्याला साप्ताहिक पारायण पद्धती म्हणतात, त्याच्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण हे आपल्याला बऱ्याच ठिकाणी होताना सुद्धा दिसते. मग याचे नियम नक्की काय आहेत ते आता आपण समजून घेऊयात. पहा, ज्या अर्थी नाथ संप्रदायामधल्या नवनाथ भक्तिसारचे जे नियम आहेत ते संपूर्ण नियम आपल्याला दत्त महाराजांच्या गुरुचरित्राला सुद्धा लागू होतात. नियम काय आहेत त्याची नियमावली हे प्रत्येक पारायणचा जे तुमच्याकडे प्रकाशक असलेला जो ग्रंथ असेल त्या ग्रंथाच्या प्रथम पानावरतीच पारायणाच्या संदर्भात आलेले नियम आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण हे समजून घ्या, शेवटी आपण पारायण करत आहोत म्हणजे ठराविक दिवसांची संख्या ही विशिष्ट असलेल्या किंवा तुमचे प्रिय असलेल्या देवतेसाठी तुम्ही देत आहात. मग आता तुम्ही गुरुचरित्र जर पारायण करणार असाल तर 5 दिवसाचं पारायण असेल, 7 दिवसाचं असेल, 3 दिवसाचं असेल, 9 दिवसाचं असेल किंवा एका दिवसाचं का असेल तर ही समस्त असलेली जी संख्या आहे त्या संख्येशी आपण बांधील आहोत. थोडक्यामध्ये आपल्या आयुष्यातले तेवढे दिवस ज्या ज्या दिवसामध्ये आपण पारायण पूर्ण करणार आहोत सुरुवातीपासून शेवटपर्यंत हे एवढे जे दिवस असतात, मग सप्ताह ज्याला म्हणून साप्ताहिक पारायण, मग 7 दिवसाचं असेल, 1 दिवसाचं, 3 दिवसाचं, डिपेंड ऑन you, त्या अनुषंगाचे तेवढे दिवस तुम्ही तुमच्या आयुष्यातले दत्त महाराजांसाठी समर्पित केलेले असतात. त्या संपूर्ण दिवसांवरती तुमच्या असलेल्या संपूर्ण क्रियेवरती इवन दिनचर्येवरती हा दत्त महाराज आणि फक्त दत्त महाराजांचाच प्रभाव हा असला पाहिजे. मग एक गोष्ट विचार करण्यासारखी आहे, सपोज आपण जर आपले आद्य परम असे पवित्र दत्त महाराजांसाठी जर आपले काही दिवस आपण देणार असेल, मग आपलं वर्तन खास करून मग आपलं नेचर हे आपण शुद्ध ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. वर्तन शुद्ध असणं ज्याला आपण म्हणू कायिक, वाचिक, मानसिक, म्हणजे बाहेर आणि आत हे दोन्हीतनं आपण पवित्र असणे तितकंच महत्त्वाचं आहे. थोडक्यामध्ये अंतर्मनात नाही पवित्र असावे आणि बाहेरील अंगाने सुद्धा पवित्र असावे. हे पवित्र राहतात कसे? बाहेरील मनाने पवित्र, बाहेरील अंगाने पवित्र राहणे म्हणजे काय आहे, त्याला आम्ही म्हणतो ब्रह्मचर्य. ब्रह्मचर्य व्रताचं पालन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. स्त्री असो अथवा पुरुष असो, त्याने साप्ताहिक पारायण असेल, 1 दिवसीय, 3 दिवसीय, जेवढ्या दिवसांचं तुम्ही पारायण करत असाल त्याच्यामध्ये ब्रह्मचर्याचं नियम कटाक्षाने पालन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण साक्षात दत्त महाराजच हे ब्रह्मचारी अद्वैत असे दैवत आहेत, त्यामुळे आपण ब्रह्मचर्याचं पालन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. सेकंड पॉईंट येतो अंतर्मनातनं पावित्र्य राहणे, ज्याला आपण म्हणू कायिक, वाचिक, मानसिक. आपल्या डोळ्यांनी, आपल्या दृष्टीने सर्व माता भगिनी आपल्या आई समान आहेत, आपल्या बहिणी समान आहेत. ही दृष्टी, ही विचार आपल्या डोक्यामध्ये सदैव असावी. कायिक असेल, वाचिक असेल, मानसिक असेल, म्हणजे थोडक्यातनं आपल्या मुखातून सुद्धा एखाद्याचं आपण अहित करण्याची भाषा येऊ नये, याला आपण म्हणतो वाचिक पाप आपल्या मुखातनं आपल्याला होऊ द्यायचं नाही. वाईट ऐकू नये, वाईट बोलू नये, वाईट पाहू नये थोडक्यामध्ये. त्यासाठी आपण या सर्व गोष्टी अंगीकरणे तितकंच महत्त्वाचं आहे. यापुढील नियम येतो की नॉनव्हेज, थोडक्यामध्ये की संपूर्ण पारायण करत्या किंवा पारायणाच्या कालखंडामध्ये आपण शुद्ध आणि शाकाहारी खाणं किंवा खानपान आपलं असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण कोणतीही साधना असेल, तप असेल, अनुष्ठान असेल, पारायण असेल, याच्यामध्ये सात्विकता आपल्याला अंगीकारायची असेल, का तर ते देवतेच्या जवळ आपल्याला जायचं आहे. जे तुम्ही पारायण करत आहात ते एक पद्धतीचं तप आहे, हेच तप तुम्हाला दत्त महाराजांच्या जवळ घेऊन जाणार आहे. त्यामुळे तुमचा आहार, विहार आणि निद्रासुद्धा सात्विक असणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे तुम्ही जेवण करत असलेलं प्रत्येक अन्न हे शुद्ध आणि सात्विक असले पाहिजे, हे सुद्धा नियम तितकंच महत्त्वाचं आहे. यानंतर महत्त्वाचा नियम येतो की तुम्ही ज्याला आपण म्हणू की तुमची जी अवस्था आहे ती सदैव पवित्र राहिली पाहिजे. घरामध्ये सुद्धा समजा नैसर्गिक चक्र असेल किंवा घरामध्ये इतर ठिकाणी जरी तुम्ही जात असाल, अपवित्र अवस्थेमध्ये एखाद्या व्यक्तीला स्पर्श करणे, अपवित्र अवस्थेमध्ये एखाद्या घटनेला स्पर्श करणे, then after पारायणाला बसणे हे कधीही करायचं नाही. जेवढं स्वच्छ आणि पवित्र राहून थोडक्यामध्ये पारायण करतानाच आंघोळ असेल किंवा 3 टाईम आंघोळ जरी केली, 2 टाईम आंघोळ केली तरी सुद्धा चालणार आहे. शेवटी तुम्ही देवतेप्रती तुम्ही करत असलेला भाव हाच प्रकट करत आहात आणि यातनं तुम्हाला दत्त महाराजांची प्राप्ती होणार आहे. त्यामुळे तुम्ही अंतर्मनातनं त्याच अनुषंगाने बाहेरील अंगाने सुद्धा पवित्र असणे तितकंच महत्त्वाचं आहे.
यानंतर आता नियमाच्या बाबतीमध्ये इतरही नियम लागू होतात. मग कांदा लसूण हा वर्ज्य करणे, केस न कापणे, नख न कापणे हे सुद्धा नियम याला लागू होतात. गावाच्या वेशी बाहेर न जाणे, कधी काळी हे सुद्धा नियम लागू होत होते, परंतु आता या वर्तमान स्थितीमध्ये दळणवळणाची व्यवस्था एवढी मोठी वाढलेली आहे, त्यामुळे तुम्ही गावाच्या बाहेर जरी जात असाल तर सायंकाळच्या पूर्वी तुम्ही तुमच्या घरी येऊ शकता. वाचन कधी करावं हा नियम येतो. वाचन तुम्ही त्रिकाळ करू शकता, सकाळी चालेल, दुपारी चालेल, सायंकाळी सुद्धा चालेल. दुपारच्या कालखंडामध्ये खास करून ज्यावेळेस दत्त महाराजांची फेरी ही भिक्षेसाठी निघते, ज्याला आम्ही म्हणतो की माधुकरी मागणे, ह्यावेळेस दत्त महाराज ज्यावेळेस अन्न ग्रहण करत असतात, भिक्षाला निघत असतात, ही वेळ दिलेली आहे दुपारी 12ची. त्यामुळे जर तुम्ही घरामध्ये असेल किंवा कुठेही असेल, तुम्ही जर पारायण करत असाल तर दुपारी 12 वाजता पारायण तुम्हाला थांबवावं लागत असेल. पारायण तुम्हाला जरी वाचन चालू असेल तर 12 ते 12:15 हा 15 मिनिटाचा टाईम तुम्हाला पारायणाचं वाचन करायचं नाही. ही वेळ म्हणजे दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते, त्यावेळेस दत्त महाराज हे अन्न किंवा नैवेद्य ग्रहण करत असतात. अदरवाईज तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ, थोडक्यामध्ये अर्ली इन the morning तरी सुद्धा तुम्ही वाचन करू शकता. ब्रह्ममुहूर्तामध्ये सुद्धा वाचन करणे तितकंच युक्त मानले गेलेलं आहे. याच्यानंतर नैवेद्य कोणता दाखवावा हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, दत्त संप्रदायामध्ये जेव्हा तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल त्यावेळेस सकाळचा जो नैवेद्य किंवा दुपारचा जो नैवेद्य पोतीला दाखवला जातो, दत्त महाराजांना दाखवला जातो, हा संपूर्ण ताटाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. म्हणजे ज्याच्यामध्ये चपाती असेल किंवा पोळी असेल, भाजी असेल, भात असेल, वरण असेल, हा संपूर्ण ताटाचा नैवेद्य तुम्ही दत्त महाराजांच्या पोतीला पारायण काळाच्या कालखंडामध्ये दररोज दाखवू शकता. सायंकाळच्या प्रहरामध्ये दूध आणि साखरचाच नैवेद्य दत्त महाराजांच्या पोतीला आपल्याला दाखवायचा असतो. हे सुद्धा याच्यामध्ये गणित आहे किंवा प्रमाण मांडले गेलेलं आहे. तेव्हा नैवेद्याचा जो पार्ट आहे ज्याच्यामध्ये संपूर्ण जेवणाचं ताट हे सकाळी आणि सायंकाळच्या प्रहरामध्ये दूध आणि साखर याचा नैवेद्य तुम्ही पोतीला दाखवू शकता, भलेही तुम्ही 3 टाइम वाचन करत असाल तरीसुद्धा. आता येऊया मुख्य मुद्द्याकडे की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचावे की नाही वाचावे. पहा, शेवटी गुरुचरित्र हा आपला आद्य ग्रंथ आहे, त्याच्यामध्ये काही वेद आणि वेदांचे पठणसुद्धा गुरुचरित्रामध्ये येतात, त्याच्या ओवी तशा मागत्यासुद्धा गुरुचरित्रामध्ये आलेले आहेत. काही अध्याय गुरुचरित्रामधले असे आहेत की ते स्त्रियांनी वाचूही नये आणि इवन कानाने ऐकूसुद्धा नये असं सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. कारण शेवटी पहा, आपलं कोणतंही शास्त्र असेल तर प्रत्येक शास्त्र हे प्रमाणित आहे, ज्याला मी म्हणतो तस्मात शास्त्र प्रमाणम. जर आपल्या ऋषीमुनींनी आद्य ग्रंथ करता रचयित्यांनी जर असं सांगितलेलं असेल तर त्याला काहीतरी आधार आहे, तथ्य आहे. त्यामुळे जर समजा आता स्त्रिया गुरुचरित्र वाचू नये, याच्यामागे दुसरा पार्ट असं सुद्धा येतो की स्त्रियांनी गुरुचरित्र वाचल्यामुळे ज्याला आपण म्हणू पुरुषत्व प्राप्त होते, खास करून मग दाढी मिशा येणे किंवा पुरुषांसारखे एक विचारसरणी म्हणा किंवा रागाचा आवेश वाढणे, ह्या गोष्टी होताना दिसलेल्या आहेत किंवा त्या होतात असं सुद्धा सांगण्यात येते. त्यामुळे गुरुचरित्राचं पारायण हे स्त्रियांनी करू नये का? मग यालाच कुठेतरी आधार म्हणून मी तुम्हाला आज एक सांगू इच्छितो की गुरुचरित्राचं पारायणाच्या ऐवजी जर तुम्ही थोडक्यामध्ये गुरुचरित्र अवतरणिका नामक एक पोथी मिळते, गुरुचरित्र अवतरणिका, तुम्ही याचं पारायण करू शकता. याचा फायदा काय आहे समजून घ्या.
जे गुरुचरित्र आहे ते ॲज it is या पोथीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, एक्सेप्ट म्हणजे ज्या गुरुचरित्रामध्ये अध्याय जिथे जिथे वेदांचं वर्णन येते ते या गुरुचरित्र अवतरणिकेमध्ये आलेलं नाही, ते वगळलेलं आहे. थोडक्यामध्ये याला दोष कोणताही लागू होत नाही. याची फलश्रुती जे गुरुचरित्राची आहे तीच याला सुद्धा लाभणार आहे, ती तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे स्त्रियांनी पारायण करताना खास करून गुरुचरित्र न करता गुरुचरित्र अवतरणिका याचं पारायण अवश्य करण्याचा प्रयत्न करा. इवन पुरुषांनी जर आता कोणतं जरी पारायण केलं, इवन मी तर म्हणेल की तुम्ही पुरुषांनी गुरुचरित्राचं पारायण करताना अवश्यपणे तुमच्या घरामध्ये करू शकता. जिथे नदी आहे, संगम आहे, तट आहे तिथे करणं हे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले गेलेले आहे. त्यामुळे खास करून जे गुरुचरित्र अवतरणिक आहे याचं पारायण स्त्रियांनी करणं हे महत्त्वाचं आहे. आणि त्याची फलश्रुती जर तुम्हाला गुरुचरित्राची मिळत असेल तर 100% तुम्हाला गुरुचरित्र अवतरणिका पारायण केलेलं पुण्यफळ हे लाभणारच आहे. त्यामुळे या सर्व गोष्टी कुठेतरी आपल्याला माहिती असणं हे महत्त्वाचं आहे. शेवटी समजून घ्या, आत्तापर्यंत चॅनलच्या माध्यमातून जेवढे प्रयत्न होत आहेत हे तुम्हाला सतर्क करण्याचा, जागृत करण्याचा आणि आपल्या हिंदू धर्म आणि सनातन संस्कृतीविषयी जे काही नॉलेज आहे, जे ज्ञान आहे हे सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा सदैव आपल्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि इथून पुढच्या सुद्धा काळामध्ये सदैव आम्ही करत राहू. इवन फायनल याच्यामध्ये मी तर म्हणेल की आता उद्यापन हे कसे करतात यावरती पण मी तुम्हाला आता माहिती देत आहे. पहा, ज्या दिवशी तुमचं गुरुचरित्राचं उद्यापन असेल, गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाच्या दिवशी तुम्हाला पुरणपोळीचा नैवेद्य पोतेला दाखवायचा असतो. पुरणपोळीचा नैवेद्य पोतेला दाखवणे आणि जर तुम्हाला जमले तर यथाशक्ती तुम्ही एखादे ब्राह्मण देवता जोडीने, म्हणजे ब्राह्मण देवतेचं जे दाम्पत्य आहे ते तुम्ही तुमच्या घरी जेवणासाठी बोलवावे आणि त्यांना पुरणपोळीचा नैवेद्य ब्राह्मण देवतेला गुरुचरित्राच्या उद्यापनाच्या दिवशी हे जोडीने त्यांना तुम्ही खाऊ घालावं. म्हणजे ब्राह्मण देवतेची एक जोडी तुमच्या घरामध्ये बोलवा आणि त्यांना नैवेद्य अर्पण करा. इवन पोतेलसुद्धा पुरणपोळीच्या पूर्ण ताटाचा नैवेद्य हा गुरुचरित्राच्या उद्यापनाच्या दिवशी असतो. अशा रीतीने हे गुरुचरित्र पारायण संपूर्णपणे पूर्ण होते. त्यामुळे आजच्या भागामध्ये जो प्रयत्न आम्ही गुरुचरित्र खास करून या दत्त जयंतीच्या दिवशी केलं जाणार जे गुरुचरित्र आहे त्यावरती करण्याचा आम्ही प्रयत्न केला. प्रत्येक व्हिडिओप्रमाणे हा सुद्धा व्हिडिओ हा तुम्हाला आवडेल आणि तुमच्या ज्ञानामध्ये भर टाकणार असेल हेच आशा आम्ही व्यक्त करतो. चॅनेलला तुम्ही लाईक करायला विसरतात, व्यक्तिरेखा बरेच जण नवीन आहेत त्यांना सबस्क्राईब करायला विसरत आहेत. त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो की तुम्ही चॅनलला जास्तीत जास्त लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे अनेक ठिकाणी हा चॅनल प्रसारित होत आहे. जशी माहिती आपल्या हिंदू धर्म सनातन संस्कृतीविषयी तुमच्यापर्यंत पोहोचत आहे त्याचा लाभ तुम्ही घेत आहात. तुमच्याच माध्यमातून एखाद्या नवीन व्यक्तिरेखासुद्धा तो लाभ घेऊ शकेल जेव्हा तुम्ही चॅनलला लाईक कराल. त्यामुळे चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.